हॅलो नमस्ते. आज आपण नऊवारीची कटिंग करणार आहे आणि शिवणकामही करणार आहे. तर बघा, ही सहावार साडी आहे आपली, ही मी घरातलीच साडी आहे, यापासून बनवणार आहे. आणि हे अस्तर आहे, अस्तर मी मी दोन मीटर आणलेलं आहे. आणि हे बघा, हा ओपन भाग आहे, ह्या त्या साईडने ठेवायचा आणि बंद भाग हे आपल्या साईडने ठेवायचा. हे बघा, सीट चौतीस, उंची छत्तीस, बॉटम सात आणि सीट घे सीटचा तिसरा सव्वा अकरा. ते बघा, हे पूर्ण उंची, ही आपली पूर्ण उंची छत्तीस आहे, त्याच्यामध्ये आपण एक इंच घेणार सदोतीस. आणि हे एक इंच जरी नाही घेतलं तरी चालतं, कारण आपल्याला जे पट्टी लागते, नेफापट्टी, नाळीपट्टी, त्याच्यामध्ये वाढून जाते. जेवढं उंच उंची असली तेवढीही घेतली तरी चालते. हे बघा, आपली सीटचा चौथा साडेआठ घेतलेला आहे आपण हे, आणि त्यामध्ये दोन इंच सीटचा चौथा घेतलेला आहे. नंतर इथे सीटचा तिसरा, सीटचा तिसरा आपला आला हा सव्वा अकरा. आपण हे एक इंच त्याच्यामध्ये एक्स्ट्रा घेतलेला आहे. आणि हे सरळ रेष जोडून घ्यायची आणि याच्या पुढे अडीच इंच आणि इथे एक इंच, हे असं जे आकार देऊन द्यायचा. आणि इकडे आपली जी ही उंची आहे खालच्या साईडने, इथे हा बॉटम बॉटम घेर आपला आला सात घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एक इंच आठ, हे असं आपण सरळ जोडून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे आपली ही जी पॅन्टचे माप आपण टाकून घेतले आहे आणि हे आपण कटिंग करणार. हे आपलं पंधरा ते सोळा वर्षाच्या मुलीसाठी आहे. तर अशा प्रकारे मापं टाकून कटिंग करून घ्यायचे. आपण कोणत्याही प्रकारची नऊवारी तयार करत असतो तर त्याच्यामध्ये जे माप आहे त्या मापानुसारच कटिंग करायची. हे बघा, आपले हे कटिंग करून तयार झालेले आहे आणि हे दोन पाय निघालेले आहे अस्तरचे. आता आपण हे ओपन केलेलं आहे आणि हे सेम असं आपण अस्तर आहे हे आपल्याला साडीवर ठेवून आपण हे असे कटिंग करून घेऊ.
हे बघा आपली साडी. आपण आधी पदर काढून घेऊ. पदर हा आपली जी उंची असते ती आपली आहे छत्तीस, तर आपण दोन वेळा छत्तीस काढणार आणि प्लस तिच्यामध्ये आपण बारा या तेरा इंच घेऊ. छोट्या मुलीची आहे तर मोठ्यांसाठी पंधरा इंच घ्यायचा. हे बघा, एक वेळा आपण छत्तीस काढलेला आहे. आता हे दुसऱ्यांदा छत्तीस आणि त्याच्या पुढे आता आपण हे बघा तेरा घेतलेला आहे. तेरा चौदा. आपल्या साडी कमी असल्यामुळे आपण हे असं थोडं कमी घेतलेलं आहे. मोठ्यांसाठी पंधरा घ्यायचं, मी तरी तेरा घेतलेला आहे. आणि या साईडने या साईडने ही उंची प्लस उंची हिच्यामध्ये तेरा इंच मिळवायची गरज नाही एका साईडने, हे खालच्या साईडने. हे बघा हे छत्तीस आणि हे सरळ रेष ओढून घ्यायची. आणि जे आपण तेरा इंच इकडे एक्स्ट्रा घेतलेलं आहे तसं हे क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची आणि ह्या जो त्या साईडला जोडून घ्यायचं. हा ह्या किनार तर त्या किनारपर्यंत ही सरळ रेष क्रॉसमध्ये जोडून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे आपण ही रेष ओढलेली आहे आणि ही कटिंग करून घ्यायची. हा आपला पदराचा भाग आहे. याच्यामध्ये आपण चुन्या टाकायच्या आणि सीटचं माप येईल एवढ्या चुना टाकायच्या. हे बघा आपण आधी हे सरळ कटिंग करून घेतलेली आहे. आणि जो आपला हा क्रॉसचा भाग तो आपण हा कटिंग करून घेऊ नंतर. हे बघा आपल्या ज्या सलवार आहे ह्या सलवार तसंच तसं ठेवून आपण हे कटिंग करून घेऊ. जो काठाचा भाग आहे तो पायाकडे ठेवायचा. हे बघा बघा अशा प्रकारे ठेवायचं. आणि मी वरच्या साईडने एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. मी साईडला तीन इंच एक्स्ट्राचं घेतलेलं आहे आणि वरच्या साईडने साडेआठ एवढा कपडा सोडलेला आहे. पायावर चुन्या येतात आणि वरच्या साईडनेही मी सोडलेलं आहे प्लेट येण्यासाठी. जर आपल्याला चुन्या नसे नको असेल तर आपण तो कपडा सोडायचा नाही. तर बघा हा पदराचा भाग जो आपला क्रॉसमध्ये आहे तो कटिंग करून घेतलेला आहे. आणि आपला हा काष्टा आहे, हा आपला काष्टा दोन काठ आपण एकमेकांवर ठेवून हे ठेवलेले आहे. आणि आपले हे बारा इंच घेतलेलं आहे मी. आणि जी आपली उंची आहे हे बघा आपली उंची छत्तीस आहे, तिच्यामध्ये चार इंच मिळवलेले आहे मी. हे बघा हे चार इंच हा आपला मागचा काष्टा आहे. आणि आपला हा एक ह्या साईडने जे आपलं पॅन्टचे जे माप टाकलं आपण सीटचा तिसरा सव्वा अकरा आणि इथून आपण हा दोन इंच आणि या साईडने दोन इंच हे सरळ जोडून घ्यायचं आणि जे आकार द्यायचा. आणि ह्या साईडने चार इंच आणि असा हा गोल आकार देऊन घ्यायचा. आणि बघा हे आपण असं सरळ कटिंग करून घेऊ आणि जो आपला हा गोल आकार दिलेला आहे हाही कटिंग करून घेऊ. आणि या साईडनेही जो आपण जे आकार दिलेला आहे तोही कट करून घ्यायचा. आणि आपला हा जो जोड आहे हाही कटिंग करून घ्यायचा. आपले हे दोन भाग तयार होतील. आणि आपले हे मागच्या काष्टाचं हे कटिंग तयार झालेलं आहे. हे इथे आपण हे शिलाई टाकून घेऊ इथे बारा इंचाचं. हे बघा हे मागच्या काष्टाचं आणि हा पदर आणि हे दोन पाय अस्तरचे साडीचे हे तीन भाग निघतात आपल्याला. हे मराठीमोड साडीचे नऊवारी आहे. हे बघा हे आपण पाय जोडून अस्तर आणि कपडा जोडून घेतलेला आहे आणि प्लेटी अशा टाकून घेतल्या आहे अशा छोट्या छोट्या चुन्नट अर्धा अर्धा इंचाच्यावर. आणि बघा दोघी पाय अशा प्रकारे मी तयार करून घेतलेले आहे. तो आपला काठाचा भाग आहे तो पायाकडे येऊ द्यायचा आणि अशा प्रकारे प्लेटी टाकून आपण हे दोघी पाय तयार केलेले आहे.
आणि नंतर पदर बघा, पदरच्या प्लेटी आपण ह्या अशा टाकून घेतल्या आहे. जेवढा आपल्या सीटचा तिसरा येतो सव्वा अकरा तेवढा तयार करून ह्या आपल्याला पॅन्टच्या जेवण्या साईडने आणि म्हणजे उजव्या साईडने जोडायच्या. हे बघा, हे पॅन्टची जी आपली साईड आहे तिच्यावर ह्या आपल्या पदराच्या चुन्या ठेवायच्या आणि पदर शिधाच ठेवायचा, त्याला उलटा ठेवायचा नाही. हे बघा, आपल्या नऊवारी फिटिंगचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे मी हा आपल्या कागदावर तयार करून दाखवते आहे. आपली ही जी पॅन्ट आपण तयार केलेली होती, बॉटम सीट आणि हे कमर घेर, तर आपली ही पॅन्ट अशी तयार आहे. आपली नऊवारीची फिटिंग आपण कशी केलेली आहे ते मी ह्या पेपरद्वारे दाखवत आहे. जे आपलं हे सीटचं आहे, हा सीटचा तिसरा जो भाग आहे आपला, हे दोघे भाग आधी जोडून घ्यायचे आणि त्याच्यानंतर पायाची फिटिंग करायची. फिटिंग झाल्यावर आपली ही कमरपट्टी आहे, नेफा हे तयार करून जोडून घ्यायची, नाडीपट्टी टाकून अशा प्रकारे तयार करायची. आणि मागचा काष्टा हा सेंटरमध्ये जोडायचा आणि मागचा काष्टा तयार होतो. अशा प्रकारे हे आपली नऊवारी तयार झालेली आहे. कशी पॅन्ट जोडायची हे बघा, आपली ही नऊवारी समोरच्या साईडला काष्टा नसतो, हे मराठीमोड नऊवारी आहे आणि मागच्या साईडला काष्टा असतो. आणि हे नेफा आणि चुन्या बघा कशी छान तयार झालेली आहे.